हे बघा मित्रांनो, कसा भरलेला आहे एकदम.
लाकाला
आता मस्तपैकी आलेला आहे कड, खेकडे, कालव आणि तांदळाची भाकरी. हम्म, कांदा नसत तेव्हा ठीक होता.
जन्ना असत, कांडा नसत.
जात्यावर नाचणी दळायचा, तांदूळ.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जी खेकडी पकडून आणली त्यांची एकदम मस्त कोकणी पद्धतीमध्ये झणझणीत रेसिपी बनवणार आहोत. तर बघूया कोण बनवते, आई बनवते की शमिका बनवते. तर चला मग आजच्या खेकड्यांच्या रेसिपीला आपण करूया सुरुवात. आणि मंडळी, इकडे आई बसलेली आहे खेकडी कापण्यासाठी. तर हे बघा आई खेकड्याच्या आहेत ना ते पाय आहेत म्हणजे तंगड्या, तर ती साईडला काढून घेते कारण त्याचा पाट्यावरती वाटण होणार आणि त्याच्यानंतर खेकड्यांच्या कालवणामध्ये टाकण्यात येईल. खेकड्यांच्या तंगड्यांचा तो सार असतो ना, तो कालवणामध्ये टाकला ना मग टेस्ट एकदम भारी येते आणि कालवण एकदम खावंसं वाटतो आई, आहे ना.
हा.
बाई भरलेला आहे ना, दाखव.
लाकाला आहे,
हे बघा मित्रांनो, कसला भरलेला आहे एकदम, लाकाला आम्ही बोलतो, मस्त भरलेला आहे.
लाकाला आहे. हा एक पण नाही संपत असा.
हम्म. एक भाकरीसोबत एक खेकडा असला तरी बस.
पोपट आहे.
हम्म. आणि ही साईडची पोटगळ असते ना ती काढावी लागते, कारण जे ते चारा खातात ना तर त्या पोटगळीमध्ये असतो. भरलेला आहे ना आपण.
हम्म. तसाच आहे.
हम्म. आहेत लहान लहान आहेत पण भरलेले आहेत एकदम नाही.
हम्म.
तर चला आई इकडे खेकडे कापून घेते आणि इकडे शमिकाने वाटणाची तयारी केलेली आहे आणि इकडे मंगेलदरा पाटच्या पडीमध्ये बहीण भाजते भाकऱ्या. असं तांदळाची भाकरी असणार आहे मस्त गरमागरम आणि खेकड्यांचा झणझणीत रस्सा. मग कालवण कोण करणार आहे
वहिनी नाही तर आई बनवणार.
बघूया आता कोण बनवतंय. बाकी भात वगैरे झालेला आहे रेडी.
आणि इकडे शमिकाने मसाला तयार केला आहे, तो डायरेक्ट लावते मिक्सरला, कारण आम्हाला शेतावरून घरी यायला झालंय लेट. आणि खेकड्यांच्या तंगड्याचा पाट्यावरती की पाट्यावरती ना, तर चला हे मिक्सरला वाटण करून घेते.
हो.
तर मंडळी ही सगळी खेकडी झालेली आहेत कापून आणि शमिका तंगड्यांचा वाटण करायला घेते. अशा वाटण करून घेतलं आहे, मग त्याच्यानंतर पाणी टाकायचं आणि त्या बाकी कवच्या आहेत त्या गाळून घ्यायच्या आहेत आपल्याला नंतर खेकड्यांमध्ये टाकताना. अजून एकदा वाटून घेतेस.
हो.
तर मंडळी, खेकड्यांच्या कालवणाला आता मस्तपैकी आलेला आहे कड. शमिका इकडे चवीनुसार मीठ टाकून घेते. चला मंडळी, आता जेवण करायची तयारी चाललेली आहे. सगळ्यांचा आवडता डिश. तर मंडळी, आज दुपारच्या जेवणामध्ये बघा कालवं होती. तर बहीण सकाळी कालवाना गेली होती आणि आज संध्याकाळच्या जेवणामध्ये खेकडे आहेत.
वाटेल
आई सगळ्यांना वाटणी घालते.
काहीच नाही.
आई आज तरी पण भरपूर भेटली ना, तरी पण एवढ्या आमच्या माणसांसाठी भरपूर झाले.
हा.
आमची पाहुणी माणसं पण आल्यात ना, खेकडे खायला भेटत नाही तिकडे. <laughs> तुमच्यापासून लांब आहे ना खाली जायला जरा?
हा, लांब.
गोटेगावामधून आहे ना थोडंसं लांब आहे खाली जाण्यासाठी, आपल्या एवढं जवळ नाही आहे.
तू आया घे. काय लावाय बारकाच आहे पण भरलेला आहे.
लहान बारीक बारीक आहेत तेच भरलेले आहेत ना.
बारीकच भरलेली होती. हम्म.
आणि ह्या डिशमध्ये आपण
हं.
कालवं घेऊया.
घे थांब आधी रसा करून देते.
आणि कालवं पण आहे ना मंडळी, एकदम छान लागतात. कोणाकोणाला कालवांची डिश आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. खेकडे आणि कालवं, तांदळाची गरमागरम भाकरी. तर मग या मंडळी सगळेजण
जेवायला.
चला, कालवं कशी झाली ते आपण टेस्ट करूया. पण मला जास्त करून कालवं आणि खेकडे आवडतात. एक नंबर कालवं झालेत. आणि आज कालवं काढायसाठी बहीण गेली होती. कोण कोण गेले होते गावातले?
आम्ही चौघीच घेतली, नाही आणि मामी आणि ती खालची मामी.
तर आज कालवांची व्हिडिओ काढायला आपल्याला भेटली नाही. हे बघा कसे खेकडे खातात इकडे दोन दोन हाताने. खेकड्यांचा रसा कसा झालाय,
मस्त. पाणी प्यायलीस?
भारी. आमची सगळी मंडळी कधी जेव्हा आम्ही गावी येतो तेव्हाच असे एकत्र जेवायला मिळतात, आहे ना आई? आणि मग बहीणसुद्धा मग गावी आल्यावरती एक राऊंड होतोच. <laughs> आणि फॅमिली एकत्र भेटल्याच्या नंतर जेवायला वेगळीच मजा असते. मंडळी रात्रीचे पावणे अकरा झालेले आहेत आणि आमची मंडळी सगळी जेवून खाऊन बसलेली आहे ओटीवरती.
तो गेला आहे, तो गेला दुकानात.
जा घेऊन ये.
आणि ओटीवरती बसून सगळ्या गप्पा गोष्टी चालू आहेत.
नेतील नाही.
मासा
इकडे गप्पा गोष्टी चालू आहेत आणि आयुष बसलाय आजीच्या कुशीमध्ये. आणि पहिला आम्ही जेवल्यावरती सगळे ओटीवरती पहिल्या बसायचो आणि पहिल्या गप्पा गोष्टी व्हायच्या ना आई.
हो.
आता कोणच राहिला नाही ओटीवरती बसायला. पहिली ओटी भरलेली असायची ना रात्री जेवल्याच्या नंतर.
हा, गप्पा गोष्टी करून झोपायची मग आरामात.
हो.
झाडाला पण
लवकर झोप यायची.
आणि मित्रांनो, आमच्या घराच्या समोर घर दिसतोय ना, तिथले आमचे बाबा होते. आई बाबांचं नाव काय? शंकर बोरले ना?
शंकर.
हां, शंकर बाबा. तर मी ऋत्वी एवढा होतो तेव्हा बाबा आम्हाला जुन्या गोष्टी सांगायच्या, गप्पा गोष्टी जेवल्याच्या नंतर. आणि त्या जुन्या आठवणी होत्या.
हम्म.
होती.
लहान होते एकदम.
लहान होते.
मी ऋत्वी एवढा, मग तू केवढी असेल तिच्यापेक्षा लहान. <laughs> मग
नाही बा, ही पाच वर्षाची होती असते.
हम्म.
पाच वर्षाची असेल ना? हा, मग ऋत्वी एवढीच, मी ऋत्वीपेक्षा थोडा मोठा अजून दोन वर्षांनी.
ही लय लहान होती.
माझ्या
दारातले बाबा लय चांगले होते.
आम्ही दारातले बाबा बोलायचो त्यांना.
पोराबालांना वाटके घेऊन बसायचं, मग गोष्टी सांगायच्या आणि भूताच्या काढून का त्याला त्याच त्यालाच भीती वाटायची.
पलायचा वगैरे गपचूप त्यांच्या कुशीमध्ये जाऊन बसायचा.
त्यांनाच भूतांची भीती वाटायची.
पप्पा नुसता चरबी घालून शनी वटीवर कोपऱ्यात असा असायचा भरलेला.
मी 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 मला सांगते आजी.
हम्म.
मग वटी होती, ते वटीच्या कोपऱ्यात बसला असायचा, पण अभ्यास करायचा वरपोचा करून.
या कोपऱ्यात.
अभ्यास पुरा व्हायचा तेव्हा पप्पाच खेळायला जायचा. और शाळेतला अभ्यास यायचा तेवढा करायचा.
ते वटीवर झोपायचे इथे सगळे.
ती बघ ती बघ ती बघ किती हसते.
आणि गरमी
तिला वाटलं मी अभ्यास केला नाही लहानपणी.
आणि गरमी झाली का अंगाला पाणी फासून झोपायचो आम्ही.
हा, पहिले गावाला घरी पंखे नव्हते. हे बघा, झोपणारा माणूस पळाला आतमध्ये. <laughs> गप्पा गोष्टी करता करता एक एक माणूस कल्टी आतमध्ये. मग आजी आता कोण गप्पा गोष्टी करायला ओटीवर भेटतं?
नाही.
मग आता माणसं जेवली की झोपली, गप्पा गोष्टी इकड तिकडच्या राहिल्या.
झोपली. हम्म. आता आता कोण नाही बसत.
पहिले एवढी नाही बसत. दळाय बिळायचा.
हम्म.
जन्ना असत, कांडा नसत.
कांडा नसत तेव्हा होता.
जात्यावर नाचणी दळायचा, तांदूळ वरी, नंतरला मग आंघोळ्या पांघोळ्या करून मुलांना जेववून झोपवायची.
पण आम्ही लहानपणी असताना लवकर झोपायचो, आलो की दमून यायचो ना कामं करून आम्ही.
हो मग. नंतर तुम्ही झोपायची, मग मी सर्व आवरून तुम्हाला उठवून जेववून झोपवायची हातरुणा घालून.
<laughs>
कधी.
जसं आता आयुष कसा दमतोय तसं आम्ही दमून यायचो पहिला. आणि मंडळी, आज मी आयुष बरोबर खेकडी पकडायला गेलो होतो, तर ती सुद्धा तुम्हाला व्हिडिओ पाहायची असेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा. आणि मित्रांनो, जेवण खावण वगैरे रात्रीचं झालं आणि थोड्याफार गप्पा गोष्टी झाल्या आणि जुन्या आठवणी जाग्या झाल्या. तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.